नमस्कार, आपण पाहत आहात Aamhi Newaskar News. आज आपण एका अशा धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे संपूर्ण देश आणि महाराष्ट्राची मान शरमेने खाली गेली आहे. सातार्‍यातील दोन जणांनी थायलंडमध्ये केलेल्या घृणास्पद कृत्यामुळे केवळ स्थानिक समाजच नाही तर संपूर्ण देशाला हादरा बसला आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील दोन व्यक्ती विजय दादासाहेब घोरपडे वय 47 आणि राहुल बाळासाहेब भोईटे वय 40 हे थायलंडमध्ये फिरण्यासाठी गेले होते. मात्र या प्रवासाने त्यांच्यावर गंभीर आरोपांचे काळे ढग निर्माण केले आहेत. 14 मार्चच्या रात्री थायलंडच्या रीम बीचवर मून पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. तिथे एक जर्मन तरुणी तिच्या मित्रांसोबत या पार्टीसाठी आली होती. मात्र रात्रीच्या अंधारात विजय घोरपडे आणि राहुल भोईटे यांनी या जर्मन तरुणीला बीचवरील एका खडकाजवळ नेऊन तिच्यावर अत्याचार केला. घटनेनंतर पीडित तरुणीने कोह फांगन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी या दोन्ही आरोपींची ओळख पटवली. विजय घोरपडे आणि राहुल भोईटे यांना तपासासाठी बोलवण्यात आले. यावेळी विजय घोरपडे यांनी आपला गुन्हा मान्य केला तर राहुल भोईटे यांनी आरोप नाकारले. घटनेची चौकशी करत असताना पोलिसांनी हे स्पष्ट केले की दोघांनी हिंसेचा वापर करून बलात्कार केला आहे. पीडित तरुणीने शुद्धीवर येताच या दोघांची ओळख पटवली. आरोपींना अटक करण्यात आली असून सध्या थायलंडच्या तुरुंगात त्यांची रवानगी करण्यात आली आहे. या घटनेनंतर सातारा शहरात एकच खळबळ उडाली आहे. आरोपींच्या या कृत्यामुळे संपूर्ण जिल्ह्याची आणि देशाची मान शरमेने खाली गेली आहे. स्थानिक रहिवाशांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. ही घटना आपल्या समाजात महिलांच्या सुरक्षेची आणि जबाबदारीची किती गरज आहे हे ठळकपणे दाखवते. अशा घृणास्पद कृत्यांना त्वरित न्याय मिळणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून अशा गुन्ह्यांना रोखण्यासाठी एक कठोर संदेश दिला जाईल.